Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. वन विभागातील सुमंत सोळंके डिएफओ यांच्या प्रशासकीय अन्यायाविरुद्ध वनपाल यांनी घेतला कुटुंबियासह उपोषणाचा मार्ग. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती वन विभाग सतत विविध कारणामुळे चर्चेत राहत असतो. काही चांगले काम तर काही कर्मचाऱ्यांना प्रशासकीय त्रास देण्यामुळे सतत चर्चेत असतो. पण कर्मचाऱ्यांना प्रशासकीय त्रास दिल्यास वन विभागाची नाचक्की होते हे मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात येत नाही. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती येथे वनपाल पदावर कार्यरत असलेले इंद्रजित हरिभाऊ बारसकर यांनी प्रशासकीय त्रासाला कंटाळून साखळी उपोषणाला देशाच्या स्वातंत्र्य दिनी सुरुवात केली असून त्यांच्यासोबत त्यांची आई श्रीमती मालतीबाई हरिभाऊ बारसकर, विद्या इंद्रजित बारसकर पत्नी, शिवा इंद्रजित बारसकर मुलगा, इंद्रजा इंद्रजित बारसकर मुलगी आदी बारसकर कुटुंबियांनी साखळी उपोषणाचे हत्यार उपसले असून त्यांना वन विभागातील कर्मचाऱ्यांसोबतच सर्वसामान्य नागरिकांचाही पाठिंबा मिळत आहे. वनपाल इंद्रजित बारसकर यांनी माननीय वन संरक्षक आणि क्षेत्र संचालक अमरावती यांना तेवीस ऑक्टोबर ते पाच जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या काळात पाच वेळा प्रशासकीय अधिकाऱ्याकडून अन्याय होत असल्याची माहिती ईमेलद्वारे दिली होती. वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून होणारा मानसिक त्रास व पायावर शस्त्रक्रिया झाल्यानंतरची आठ महिन्यांच्या वेतनासह अन्य मागण्याबाबत रीतसर अर्ज केला होता. संपूर्ण कुटुंबियासह साखळी उपोषणाला बसण्याची बहुधा ही पहिलीच घटना असावी. वन विभागातील विविध कर्मचारी संघटना, सामाजिक कार्यकर्ते तथा मुदखेड शहरातील माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे कट्टर समर्थक तथा भाजपचे कार्यकर्ते विनोद टिकाराम चंद्रे, स्मिता चंद्रे, दीपक जुजाराव, नीता दीपक जुजाराव आदीसह असंख्य समाज बांधवांनी आपला पाठिंबा इंद्रजित हरिभाऊ बारसकर यांना दिला आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
इंद्रजित बारसकर आहे. मी वन विभागामध्ये वनपाल या पदावर कार्यरत आहे. मागील आठ महिन्यापासून माझ्या अ, अधिकाऱ्यांनी माझे वेतन दिलेले नाही. त्याकरिता मी त्यांच्याकडे वारंवार अर्ज केले, निवेदनं दिले, त्यांच्या वरिष्ठाकडे त्यांच्याबद्दल निवेदनं दिले, तक्रारी दिल्या. मात्र सदर बाबीचा कोणताही फायदा झाला नाही आणि त्यांनी मला अद्यापपर्यंत पगारही दिला नाही आणि अ, शासकीय कामसुद्धा करू देऊन नाही राहिले. माझ्या पायाच्या ऑपरेशनकरिता मी वैद्यकीय रजेवर होतो आणि रजा वेतन मला अजूनपर्यंत दिले नाही. त्यामुळे माझ्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आलेली आहे. माझ्या मुलांच्या फी भरायला माझ्याकडे पैसे नाही, कुटुंबाचं पालन पोषण करायला पैसे नाही. आतापर्यंत सात आठ महिन्यापासून इकडून तिकडून नातेवाईकांकडून पैसे उधार घेतले. आता नातेवाईकही परेशान झाले. आता माझ्याकडे पर्याय राहिला नाही. त्यामुळे आता वरिष्ठांनी दखल घेतली नाही म्हणून आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी जेव्हा देश पूर्ण स्वातंत्र्याचा अ, आ- हे करत आहे, सेलिब्रेशन करत आहे, त्या दिवशी मी गुलामगिरीतच जगत आहो असं समजून मी इथं उपोषण मांडलेलं आहे.